श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री गुरुचरित्र वाचल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय बदल आणि काय फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी पठण करणार आहे. श्री स्वामी समर्थ. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान आणि पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीदार असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट फळ मिळत असते, तर श्रीदत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे शंभर पट फळ मिळते. कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होतेच, असा शेकडो लोकांचा तोकडा अनुभव आहे. नऊ ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्ण बरे होतात. विवाह विलंब व अडकलेले विवाह जुळतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. तुम्ही गुरुचरित्र पारायण केल्यामुळे पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांनाही संतती प्राप्त होते. फक्त तुम्ही मनापासून श्रद्धा ठेवून हे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. श्री गुरुचरित्राचे निष्ठापूर्वक वाचनाने दिव्य साक्षात्कार होतो असा हा वेदतुल्य ग्रंथ आहे. भाविकांना, शापितांना, बाधिकांना, देवाता शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, उच्चाटन, मंत्रप्रयोग, भानामती ने ग्रस्त असलेल्यांना, पिशाच्च बाधा, ब्रह्मसंबंध बाधा, त्याचप्रमाणे अनुवंशिक रोग, मृत पूर्वजांचे शाप असलेल्यांना वास्तुशिल्प आदी भूमिदोषामुळे दुःखी झालेल्यांना तसेच आर्थिक उद्योग व्यवसाय ग्रहपीडा यामध्ये श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने यामध्ये तुम्हाला फरक पडू शकतो. थोडक्यात सर्व मानवजातीवर ज्ञान ज्ञात अज्ञात संकटे व समस्या या सर्वांवर श्री गुरुचरित्र हा रामबाण एक उपाय आहे. हा ग्रंथ तमाम स्त्री पुरुषांनी वाचावा, ज्यामुळे तुमचे प्रयत्न थकतील. कोणी मार्गदर्शक जवळ नसेल अशा वेळी या ग्रंथाची सात दिवसाची सेवा तुम्ही पूर्ण करावी. स्वामी म्हणतात, मी तुम्हाला विसरलेलो नाही, फक्त तुम्ही माझ्यावरचा विश्वास कधीच विसरू नका. तुमच्या अश्रूमध्ये, तुमच्या प्रार्थनेत मी नेहमीच उपस्थित आहे. फक्त मनापासून माझी सेवा करा. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.